नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आता आजचा व्हिडिओ प्रॉपर आपला होणार आहे श्री वैद्यनाथांसाठीच. तर आम्ही आलेलो आहोत परळी वैद्यनाथ, जिल्हा बीड येथे आणि पहिला व्ह्यू घेतलेला आहे श्री आपल्या सगळ्यांच्या अहिल्याबाई होळकर यांचा. ज्या वेळेला कधी मी इथे वैद्यनाथांसाठी येते, दर्शनासाठी येते, तर त्यावेळेला मी अहिल्याबाईंचा दर्शन घेतल्याशिवाय कुठेही कधीही जात नाही, कारण मला खूप ही मूर्ती लहानपणापासून आवडते. तर आता आम्ही सुद्धा रांगेत लागलेलो आहोत. भक्तांसाठी ही अशी छान सोय केलेली आहे. आम्ही रांगेत लागण्याच्या आधी एक काम केलेलं बरं का, श्रींसाठी बेलफूल घेतलेलं आहे. मस्तपैकी फुलांच्या टोपल्या सजवलेल्या होत्या ह्या आजीबाईंनी. बेलसुद्धा असा हिरवागार लुसलुशीत होता, मस्त चरचर भस्म लावूनसुद्धा ह्या बसलेल्या होत्या नाही का. तर त्यातीलच मी एक पांढरं शुभ्र शेवंतीचं घमघम वास देणारं फूल काढून घेतलेलं आहे आणि अलगद माझ्या केसांमध्ये मी लावलेलं आहे. चला तेवढंच आपलं एक लाईटली परफ्यूम म्हणून, आणि मला आवडतं बरं का. त्यानंतर आमची उज्जैनी माता पटपटपट आमच्या पुढे धावत होती, कारण तिला सगळ्यांच्या आधी दर्शन करायचं होतं, अगदी आमच्यासुद्धा आधी बरं का. पण गर्दी खूप होती, सोमवार होता, अर्थातच सकाळची वेळ होती. येणाऱ्या गाड्यासुद्धा भक्तांच्या भरपूर लागलेल्या होत्या आणि त्यात आमची जाण्याची घाई होती की आम्हालासुद्धा निघायचं होतं. मध्ये आल्यानंतर हा भला मोठा गाभारा दिसतो. माळवदी बांधकाम आहे, तुम्हाला माहिती आहे. श्री वैद्यनाथांच्या मंदिराचा जो जीर्णोद्धार केलेला आहे आपल्या अहिल्याबाई होळकर यांनी केलेला आहे. अर्थातच लाकडी बांधकाम आहे, भला मोठा गाभारा आहे आणि मध्यभागी आपल्याला दोन भले मोठे पितळेचे चकचकीत असे नंदी यांचं दर्शन होतं. बाजूच्याच कॅमेऱ्यामध्ये श्रींचं दर्शनसुद्धा होतं. मध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे ह्याच फुटेजवर मी तुम्हाला श्रींचं दर्शन देते. बाजूला रांगेमध्ये लागल्यानंतर शंकराचे अवतार वीरभद्रेश्वर यांची मूर्तीसुद्धा अशी अगम्य अगोचर दिसते. यांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला बाजूलाच एक भली मोठी पालखी दिसते. दर सोमवारी श्री यांच्या बसून छबिन्याला निघतात, म्हणजेच वैद्यनाथांची पालखी यातून निघते. आणि हा आहे श्री काशी विश्वनाथांची प्रतिकृती म्हणून हा पिंडीचं दर्शन. बऱ्या मोठ्या पिंडी इथे आहेत. आपल्याला जर परळीच्या मंदिरामध्ये आले तर भरपूर पिंडींचं दर्शन घेतं. श्रींच्या गाभाऱ्याकडे जाण्यासाठी ही रांगे लागलेल्या आहेत. इथे बऱ्याच बायका धूपदीप करतात, पारायणं करतात, जपमाळ जपतात, बऱ्याच गोष्टी चालत राहतात. त्यानंतर आम्ही मध्यभागी गेलो गेलो तर भला मोठा आम्हाला भस्माचा एक हे दिसला आणि भस्म लावल्याशिवाय आम्ही कुठे पुढे जाणार. तर सरांनी सुद्धा त्रिपुंड लावलं, उज्जैनीला लावलं, राहिला होता शरण, तर मी सुद्धा घेतलं मस्तपैकी. आता आधी गाभारा पाहिला की कुठे काय काय झालेलं आहे, कारण मला पूर्ण डोळे भरून बघितल्याशिवाय दर्शन झाल्यासारखं वाटतच नाही. मी सुद्धा त्रिपुंड घेतलं. सगळ्यात आधी मी स्वतःला लावलं, नंतर शरणला लावलं आणि थोडासा व्ह्यू टच देण्याचा प्रयत्न केला. दर्शनाचं पावित्र्य राखण्यासाठी मी मोबाईल कॅमेरा आतमध्ये नेला नाही. दर्शन पार्वती मातेचं घेतलं, वैद्यनाथांचं घेतलं आणि बाहेर आलो. बाहेर आलो तर बघतोय काय, एका रांगेमध्ये आपले वासुदेव सगळ्यांचा उद्धार करण्यासाठी बसलेले होते. नेहमीप्रमाणे आम्ही सुद्धा त्यांना पाऊल दिला.
आपल्या आजोबांचा, पंजोबांचा, वडिलांचा उद्धार करून घेतला. आणि इथे बघतो तर बाजूच्या पिंडीवर बरेच जण पाण्याचा एक जल लोटा वाहत होते. अगदी भक्तिभावाने मला खूप छान वाटलं. धूपदीपांचा भला मोठा असा सुगंध, त्यानंतर सगळ्यांचं असं नारळ फोडणं, सरांनीसुद्धा नारळ फोडलं आणि त्यानंतर हे असं वातावरण प्रफुल्लित करतं आणि जगण्याची पुढच्या काही दिवसांसाठी भली मोठी उमेद देतं. मला तरी हे एनर्जेटिक सगळं वाटतं. तुम्हाला काय वाटतं सांगा. म्हणूनच म्हणतात कधीही मंदिरात यावं, जी प्रसन्नता मंदिरात आहे कुठेच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. धन्यवाद.